पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
आज राज्य सरकारची मंत्रिमंडळ बैठक झाली. मंत्रिमंडळ बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलाय. आता संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेतील दिव्यांगांचे अर्थसहाय्य वाढवण्यात आले. या योजनेत आता एक हजारांची वाढ करण्यात आली. त्यामुळे योजनेचा दिव्यांग लाभार्थ्यांना मात्र दिलासा यामुळे मिळालाय. आता त्यांच्या खात्यावर दोन हजार पाचशे रुपये येणार आहेत. संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेत आता लाभार्थ्यांना प्रत्येकी दोन हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. याआधी योजनेतील लाभार्थ्यांना दीड हजार रुपये देण्यात येत आहेत. आता त्यामध्ये वाढ करण्यात आली. या योजनांमध्ये लाभार्थ्यांना दर महिन्याला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. संजय गांधी निराधार योजनेत समाजातील दुर्बल घटकांना आर्थिक मदत केली जाते. या योजनेतील राज्यातील महिला, मागासवर्गीय समुदाय, आदिवासी आणि दुर्बल घटकांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जायचे. आता या योजनेच्या दिव्यांगांच्या निधीमध्ये वाढ करण्यात आली आहे. श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात. पासष्ट किंवा त्यापेक्षा जास्त वयोगटातील नागरिकांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेत दारिद्र्य रेषेखालील किंवा ज्यांचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयांपेक्षा कमी आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेत आता लाभार्थ्यांना दर महिन्याला अडीच हजार रुपये मिळणार आहेत. Maharashtra सरकारनं याआधीही अनेक योजना राबवल्या. या योजनांमध्ये लाभार्थ्यांना आर्थिक मदत मिळते. Maharashtra सरकारनं वर्षभरापूर्वी लाडकी बहीण ही योजना आणली आणि ती राबवली. या योजनेमध्येही मात्र ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेतात त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळत नव्हता. आता संजय गांधी निराधार योजनेच्या निधीत वाढ झाल्यानं आता अनेक महिला पुन्हा संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.